मी कॉम्रेड शिवाजी मगदूम, लाल बावटा बांधकाम कामगार संघटना, कोल्हापूर जिल्हा जनरल सेक्रेटरी. लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या जिल्हा कमिटीनं आपलं एक स्वतःचं यूट्यूब चॅनल असावं अशा पद्धतीचा निर्णय केला आणि त्याला अनुसरून लाल बावटा या नावानं एक यूट्यूब चॅनल आपण सुरू करतो आहे. या यूट्यूब चॅनलमध्ये बांधकाम कामगार, आशा वर्कर्स, ऊस तोडणी कामगार, सायझिंग कामगार, यंत्रमाग कामगार, तसेच साखर कामगार आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले इंजिनिअरिंग कामगार, वेगवेगळ्या क्षेत्रातले सर्व कामगार, शेतकरी, शेतमजूर, खरं म्हणजे यांच्या संबंधातली जी काही माहिती आहे ती खरं म्हणजे प्रसारित करण्याचं काम या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. या यूट्यूब चॅनलवर जी जी काय आंदोलन होतील किंवा कामगारांचे जे काय प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील, शेतमजुरांचे जे काय प्रश्न असतील, ते यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कामगार वर्गापर्यंत पोहोचवण्याचं काम खरं म्हणजे ह्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत करण्यात येणार आहे. कारण या डिजिटल युगामध्ये रोजच काही ना काहीतरी कार्यक्रम होतात, परंतु ते कार्यक्रम कामगारांच्यापर्यंत पोहोचवणं किंवा जनतेपर्यंत पोहोचवणं आपल्याला शक्य नाही आणि म्हणून एक चांगला निर्णय आमच्या जिल्हा कमिटीनं घेतलेला आहे आणि त्याचं खरं म्हणजे ओपनिंग आम्ही सगळेजण करायचा निर्णय केलेला आहे. तर माझी सर्व कामगारांना विनंती आहे की हे जे यूट्यूब चॅनल आहे ते आपण लाईक करावं, Share करावं, Subscribe करावं, ही मी या निमित्तानं आपल्याला सर्वांना विनंती करतो.